लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बाहेरून दिसणारं सौंदर्य म्हणजे सुंदरता नव्हे, तर आंतरिक असणारी गुणकौशल्य म्हणजे सुंदरता होय. या सुंदरतेला सादर करण्यासाठी हवा असतो तो आत्मविश्वास आणि आत्मविश्वास असला की मग कोणत्याही स्पर्धेत आपण यशस्वी होतोच. या संकल्पनेवर, विचारांवर आधारित गेट फिट विथ एकेच्या संचालिका आरती कपूर एक पहचान आविष्कार सीझन 2 यांच्या वतीनं Miss and Mister Teen, Miss Nashik, Mrs Nashik, Mister Nashik या फॅशन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या सोहळ्याचं प्रमुख आकर्षण म्हणजेच नुकताच प्रदर्शित झालेला मुंजा चित्रपटातील प्रसिद्ध बालकलाकार आयुष उलगडे हा ठरला. स्पर्धेचे परीक्षक म्हणून मोनालिसा जैन, वीरेन पंजवानी, दिशा थामणे हे होते. तर प्रमुख अतिथी म्हणून ॲडव्होकेट अनिता जगताप, पूनम कानव, श्रुती भुतडा, शीतल चौधरी, वेदांत विस्पुते, ओमकार देवरे, कुणाल कुलकर्णी, साहिल दराडे यांची खास उपस्थिती होती. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत सोहळ्याला सुरुवात झाली. फॅशन क्षेत्रात करिअर करण्यासाठी एक व्यासपीठ मिळावं हा मुख्य उद्देश असल्याचं यावेळी आरती कपूर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं.
नमस्ते नासिक, मेरा नाम है आरती कपूर और आज हम लोग यहाँ पर एक पहचान के तरफ से लेके आए थे आविष्कार, that is the season 2। और आज हमारे यहाँ पर हम लोगों ने Miss Nashik, Mrs Nashik, Mister Nashik और मिस टीन और मास्टर टीन नासिक 2024 का प्रोग्राम किया है, जिसमें हम लोगों को बहुत अमेजिंग रिजल्ट्स मिले हैं, बहुत अमेजिंग विनर्स मिले हैं, बहुत ही अच्छा क्राउड था, बहुत ही अच्छे पेरेंट्स थे और काफ़ी सपोर्ट था हमारे स्पॉन्सरर्स का और ऑफ कोर्स हमारे guest of honours and not last but not the least हमारे जजेस, जिन्होंने इतने बढ़िया रिजल्ट्स निकाले कि आज हम लोगों को यहाँ से बहुत सारे विनर्स लेके जा रहे हैं। हम लोग फिर से आएंगे सीज़न 3 लेके नेक्स्ट ईयर एंड उसके रजिस्ट्रेशन हम लोग जनवरी से शुरू करेंगे, सो आपको बता दिया जाएगा। एंड नासिक न्यूज़ को बहुत बहुत thank you है क्योंकि उन्होंने अपना स्पेशल टाइम निकाला हमारे लिए और हमारा इवेंट का कवरेज करने आए. So Deepak sir, thank you so much and Nashik News, thank you so much for always supporting Avishkar and Aarti Kapoor. Thank you, good night.
दरम्यान या स्पर्धेत प्रथम विजेत्यांना थायलंड ट्रिप आणि सेकंड रनरअप, थर्ड रनरअप यांना पोहुमल ज्वेलर्स आणि सोनी पैठणी यांच्याकडून विशेष गिफ्ट देण्यात आले. यामध्ये टीन गटात शुभी अग्रवाल ही विजेती ठरली. सिनेमॅटिक कॅटेगरी गटात आनंदी पवार, मिसेस कॅटेगरीमध्ये प्रथम विजेती स्नेहल जामखिंडीकर ठरल्या. मिस कॅटेगरी गटात प्रथम विजेत्या टिया वर्मा ठरल्या. Cinematic face of the year म्हणून पूर्वा विभुते यांना सन्मानित करण्यात आलं. मिस्टर टीन प्रवेश वासवानी यांना सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं.
नमस्कार, मी ॲडव्होकेट स्नेहल प्रसाद जमखिंडीकर. मी आविष्कार सीझन 2मध्ये विनर, मिसेस कॅटेगरीमध्ये विनर झाली आहे. Thank you Avishkar team, thank you Aarti Kapoor. यांनी मला खूप सहकार्य केले, ग्रूमिंगमध्ये खूप सारी मदत केली, त्याच्यामुळे पूर्ण ग्रुपचे मी खूप खूप आभारी आहे. तसेच वकिली पेशा सांभाळून मी हे सगळं करत असताना मला स्वतः आणि फॅमिलीवर सुद्धा अभिमान होतो आहे. तसंच इंटरनॅशनल लेवलला सुद्धा मला इन्व्हिटेशन.
हॅलो, माझं नाव टिया वर्मा आहे. मी बाकीच्यांना सगळ्यांना हेच सांगेल की तुमच्यामध्ये तुम्हाला जितकं वाटतं त्याच्यापेक्षा खूप जास्त पोटेन्शियल आहे, तर स्वतःला एक चान्स द्या आणि तुम्ही खूप मोठ्या हाईट्सवर पोहोचू शकता. हा, मी या सीझनमध्ये फर्स्ट टाईम पार्टिसिपेट केला आहे आणि मी खूप कॉन्फिडन्सनी आज पार्टिसिपेट केलं होतं आणि मी डिझर्विंग होती म्हणून हे मला भेटलं. तर मला आविष्कारच्या टीमला आणि जज.
नमस्कार, माझे नाव श्वेता सुनील खानापुरे आणि मी आज खूप खुश आहे, कारण मी आज फर्स्ट रनरअप एक पहचान आविष्कार 2024मध्ये जिंकली आहे. आणि तेच नाही, मला सिरीजमध्येही काम देणार आहेत. आणि हा आजचा दिवस माझ्यासाठी खरंच खूप लकी होता, कारण आज माझ्या पप्पांचाही बड्डे आहे. तर मी एवढंच सांगेल की तुम्ही फक्त स्वतःवर विश्वास ठेवा आणि जग तुमच्यासमोर खाली होईल. बस.
दरम्यान यावेळी मिसेस कॅटेगरीतील विजेत्या स्नेहल जामखिंडीकर, त्याचबरोबर मिस कॅटेगरीतील विजेती टिया वर्मा, फर्स्ट रनरअप श्वेता खानापुरे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केलेले आहे. बाईट तिघी जणी. प्रथम विजेती स्नेहल जामखिंडीकर यांना क्राऊन, सन्मानचिन्ह तसेच थायलंड ट्रिप असे विशेष पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. Lotus land, Pohumal jewellers, Sony Paithani, Anarkali NX, Arthi block, Shrija rug by Rabani, Gunjan Kataria, Sunita Daund, Manvi, the soul craft, Vivah, K K cosmetics mall, Udta Punjab, wolf, Rohit Mishra या सर्वांचे या फॅशन सोहळ्याला विशेष असे सहकार्य लाभले. दीपक पगारे, nashik news, Nashik.